अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज 4 एप्रिल 2025 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र कोवाड येथील मुख्यालय आरोग्य सेविका यांच्यासोबत अश्लील व असभ्य वर्तन करून शिवीगाळ केलेल्या प्रकरणास अनुसरून जिल्हा परिषद नर्सेस संघटना 3130च्या जिल्हा अध्यक्ष मंगल पाटील, उपाध्यक्ष पूजा घाटगे, राज्य संघटक सुनीता गडगे तसेच जिल्हा प्रसिद्धी प्रमुख शबनम नालबंद, चंदगड तालुका अध्यक्ष ज्योती ओऊळकर, कोवाड ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि पोलीस पाटील यांची भेट घेऊन प्राथमिक आरोग्य केंद्रातील रात्री ड्युटी करणाऱ्या कर्मचारी यांच्या सुरक्षिततेविषयी चर्चा केली. त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांना ग्रामपंचायतकडून असे प्रसंग घडल्यास योग्य ती मदत व सुरक्षा देण्याचं अभिवचन दिलं. कोवाड ग्रामपंचायत सदस्यांनी आरोग्य सेविका यांना नाहक त्रास देणाऱ्या सूर्यकांत पाटील यांचे सायबर कॅफे कोवाड गावात चालू देणार नाही, त्वरित सदर कॅफे बंद करण्याचा निर्णय घेतला. तसेच दोषींना शासन होण्यासाठी चंदगड पोलीस स्टेशन येथे जाऊन निवेदन देण्याचंही त्यांनी कबूल केलं.
उद्या काय होईल माहिती आहे का? उद्या कोणती कोणती ह्या घटनेमुळे उद्या काय कोणती सिस्टर थांबणार नाही, कोण डॉक्टर थांबणार नाही, उद्या करणारच नाही.
आता न्यूच्या बिल्डिंगच्या बाजूला ते नेट कॅफे आणि एक ठाण्याचा आहे बघ ते.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.